विनेश फोगाटचं ऑलिम्पिक गोल्डचं स्वप्न भंगलं. 50 किलो वजनी गटात 100 ग्रॅम वजन जास्त आल्यानं विनेश अपात्र घोषित. ऑलिम्पिक विजेती नेमबाज मनू भाकरचं भारतात जंगी स्वागत. दिल्ली विमानतळावर ढोल ताशांच्या गजरात जोरदार स्वागत. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये मनू भाकरला 2 कांस्य पदकं. दिल्लीमध्ये उद्धव ठाकरेंची दिग्विजय सिंग यांच्यासोबत बैठक. विशाल पाटील, विश्वजित कदमही भेटीला. उद्धव ठाकरे आज दिल्लीमध्ये सोनिया गांधी, राहुल गांधींची भेट घेणार. काँग्रेसचे महाराष्ट्रातले नेतेही ठाकरेंची भेट घेणार. मराठा समाजाला दिलेली 55 लाख बनावट कुणबी प्रमाणपत्र परत घ्या. आंबेडकरांच्या रॅलीपूर्वी संभाजीनगरमध्ये फलक, संध्याकाळी समारोप. मुख्यमंत्र्यांच्या घरावर जाण्याआधीच मराठा आंदोलकांवर पोलिसांची कारवाई. हुतात्मा चौकात आंदोलन करत असताना पोलिसांनी घेतलं ताब्यात. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री 15 ऑगस्ट नंतर राज्याच्या दौऱ्यावर. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर शिंदे, फडणवीस, पवारांचा दौरा. बांगलादेशातील हिंसाचाराचे कांद्यावर परिणाम. 70 ते 80 कांद्याचे ट्रक भारत बांगलादेश सीमेवर अडकले. भारत सरकार बांगलादेश दूतावासात आवश्यक तेवढाच स्टाफ ठेवणार, सूत्रांची माहिती. इतर कर्मचाऱ्यांना मायदेशी बोलवण्याचा निर्णय. शेख हसीना यांना अमेरिकेचा झटका, व्हिसा रद्द. ब्रिटनकडूनही वेट अँड वॉचची भूमिका. तुर्तास मुक्काम भारतातच. नोबेल पारितोषिकानं सन्मानित मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वात बांगलादेशमध्ये अंतरिम सरकार होणार स्थापन. राष्ट्रपतींकडनं सरकार बरखास्त.